हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत बीटरूटचा हलवा. हे दोनशे ग्रॅम बीट घेतलेले, तर त्याचे आपण प्रथम हे वरची सालं काढून घ्यायची आहे स्वच्छ धुवून, आणि त्यानंतर आपण त्याची सालं काढून घेऊया. आणि आता आपण हा पुढचा आणि मागचा भाग कापून टाकूया. बीटमध्ये अजीवनसत्व असते, लोह असते, कॅल्शियम असते. असे पीस केल्यानंतर आपण ते मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेणार आहोत. अशा पद्धतीने हे असं बारीक करून घेतलंय. तर त्यामध्ये मी आता साधारण ही एक वाटी पाणी टाकून घेत आहे. म्हणजे बघा, अशा प्रकारे त्याची आपली पेस्ट तयार झाली आहे. आणि आता आपण ती गाळणीच्या गा साहाय्याने गाळून घेऊया. पुन्हा एकदा आपण हे मिक्सरला असं फिरून घ्यायचं, थोडंसं पाणी टाकून. साधारण मग अशी एक वाटी टाकली होती, तर आता अर्धी वाटी टाकून आपण ते छान फिरून घेऊया. एकदा हे असं फिरून घेतलंय छान, पूर्ण असं व्यवस्थित बारीक करून घ्यायचं. मी प्रथम एक वाटी पाणी टाकलं होतं आणि नंतर थोडीशी पाणी टाकलेलं आहे, म्हणजे अर्धी वाटी. असं हे करून त्याचा ज्यूस काढून घेऊया. व्यवस्थित ज्यूस काढून घ्यायचं आणि उरलेला जो भाग असतो तर त्याचे आपण कटलेट पण बनवू शकतो. कटलेट पण खूप छान होतात याचे. मोजून घेऊया. अशा पद्धतीने साधारण आपलं हे दीड वाटी ज्यूस निघालेलं आहे. आता आपला दीड वाटी हा ज्यूस निघालेला आहे, तर त्यासाठी मी ही एक वाटी त्यामध्ये साखर टाकून घेत आहे. प्रथम आपण ही खालीच असं हे करून घ्यायचं एकाच वाटीच्या मापाने, आणि ही पाऊण वाटी मी त्यामध्ये कॉर्न स्टार्च टाकते. हे सगळं असं साहित्य प्रथम एकत्र करून घेऊया. बीटमध्ये भरपूर प्रमाणात हिमोग्लोबिन असतं, त्यामुळे अशा पद्धतीच्या ह्या अशा एक एक वस्तू आपण खाल्ल्या पाहिजे. साहित्य असं मिक्स झालंय, तर आता आपण ते गॅसवर ठेवूया. गॅस थोडा मोठाच राहू द्यायचा. एकदा कढई तापली की मग गॅस एकदम मीडियम करून टाकायचा, म्हणजे कॉर्न स्टार्च खाली लागत नाही. नाही, आता सतत असं हलवत राहायचंय आपल्याला एकसारखं. ढवळल्यानंतर अशा पद्धतीने हे असं घट्ट व्हायला लागतं. आता आपण कढईपासून सुटेपर्यंत हे असं व्यवस्थित हलवून घेणार आहोत.
इथपर्यंत घट्ट झाल्यानंतर आपण त्यामध्ये साधारण एक ते दीड चमचा तूप टाकून घ्यायचे. थोडीशी वेलची पावडर साधारण चवीनुसार. आणि आता आपण पुन्हा एकदा छान हलवून देऊया. आता पॅनपासनं हे सुटायला लागलं आहे. त्याचा गोळा तयार होईपर्यंत आपण हे असं एकत्र करणार आहोत. पुन्हा एकदा आपण थोडंसं तूप टाकणार आहोत. तूप टाकल्यामुळे आपल्या हलव्याला चकाकी छान येते. आपला हा हलवा असा छान कढईपासून सुटायला लागलाय आणि आता आपण तो का ताटलीमध्ये काढून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने आता आपण ह्या ताटलीमध्ये असा पसरून घ्यायचा आहे आणि प्लेन करून घेऊया. प्लेन केल्यानंतर आपण त्याला अर्धा तास तसंच सोडून द्यायचं गार होण्यासाठी. असं पूर्ण काढून घ्यायचा, पसरून देऊया. आता आपलं हे छान असं पसरून झालंय, तर आपण त्यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट पण टाकून घेऊया आणि गार होण्यासाठी सोडूया, म्हणजे त्याच्या वड्या छान पडतात. मग अशा पद्धतीने आपण सगळीकडे लावून घ्यायचे, आपल्याला आवडत असेल तर. आणि गार झाल्यानंतर आपण त्याच्या वड्या पाडणार आहोत. फ्रूटचा हलवा गार झालाय, तर आपण त्याचे हे करूया, पीसेस करून घेऊया. आपल्याला हव्या त्या आकारामध्ये आपण त्याचे पीस करू शकतो. अशा प्रकारचा हलवा तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कसा झालाय तो. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.